शिरूर मतदारसंघात पश्चिमेकडे असणारा हा आदिवासी विभाग. आज आपण आलो आहोत जुन्नर तालुक्याच्या मावळतीकडे असणाऱ्या या आदिवासी गावांमध्ये. हा भाग कायमच दुर्लक्षित, रस्ता, वीज, पाणी या मूलभूत सुविधांपासून वंचित. या भागाची सत्यस्थिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न. यात जे दिसतायत ना ते कुठलेही ऍक्टर नाहीत बरं, ही खरीखुरी माणसं त्यांची व्यथा सांगतायत. पहा, मोबाईल टॉवर आणि रेंजची येथे काय परिस्थिती आहे.
रे रेंज तशी म्हटलं तर थोडी पण नाही. लोकांना जर कुठं जर दवाखान्यात न्यायचं म्हटलं, कुणाला निरो निरोप पोचवायचं म्हटलं, कुणाची मैत वगैरे झाली तर त्यांना निरोप द्यायचं म्हटलं तर क अशी कुठलीच सुविधा नाही. असं टेकडीवरती लांब जावं लागतं आणि मग कॉन्टॅक्ट करावं लागतं त्यांना.
रेंज नाहीच आहे इथं, वर गेलो टेकडं कुठं आहे त्याचा काय इथं काहीच नाही ना रे. काय असं ते कुठं पाठवायचा कोणी आज आला कोणी तर ओळख बुवा कुठं आपण बुवा काय तर नाही तर काय आता काय.
खासदार आढळराव पाटलांनी आम्ही टावरचे काम उभं करू, गावगाव खेडेगावांना लाईट पुरवू, काही गावांना रस्ते नाही, पाणी नाही, अशी बरीचशी आमच्या या पश्चिम भागातली आणि मावळ भागामध्ये बऱ्याचशा अडचणी आहेत. त्यांनी निव्वळ आश्वासनं दिली आणि निघून गेले. दोन हजार तेरा चौदामध्ये नरेंद्र मोदींनी डिजि डिजिटल इंडिया आम्ही बसू आणि तुमच्या सर्व सुविधा उप उपलब्ध करून देऊ. टावर नाही, पाणी नाही, कुठल्या सुविधा आमच्या अजूनपर्यंत झालेल्या नाहीत. आणि खासदार किंवा आमदार हे कधीच आमच्या पश्चिम पट्ट्यामध्ये कधी आलेलेच नाही आणि कसे आहे ते आम्हाला माहीत नाही.
आणि आमच्या आमच्या कुठल्याही गावामध्ये एक काम खासदारानं दाखवावं आणि वाटेल तेवढी त्यांनी अं, काय बक्षीस घेऊन जावं, असं मी धाडसानं या ठिकाणी सांगतो. हे सगळ्यांना माहिती आलं का त्यांना? कुठल्याही प्रकारचं काम नाही यांचं. मोबाईल इकडं आमचे मोबाईल चालू होत नाही. आता मोबाईलला किती महत्त्व आले, आलं का लक्षात? पण साधं त्यांच्या अगदी साधा प्रश्न, अं, टावर उभे करणे म्हणजे खासदाराला काहीच अवघड नाही. आणि माझ्या मते ते ते देखील या ठिकाणी केलं नाही. आज रेंज नाही, काही नाही. अनेक गोष्टींना अं, या आदिवासी समाजाला अं, तोंड द्यावं लागतं, अनेक अडचणीला तोंड द्यावं लागतं.
धरण उशाला अन कोरड घशाला अशी यांची परिस्थिती. पाणी प्रश्नावर काय म्हणतायत ही मंडळी तुम्हीच पहा.
खासदारांनी दोन हजार चौदामध्ये असं आश्वासन दिलेलं का आम्ही पाण्याची व्यवस्था करू, नेटवर्क देऊ, पण अजूनपर्यंत त्यांनी एकही असं काम केलेलं नाही आणि ते अजून इकडे आलेले पण नाहीत.
पाण्याची लय दुर्लभ व्यवस्था आहे आमच्या पश्चिम पट्ट्यामध्ये. आमच्या गावाजवळ माणिकडोह म्हणून धरण आहे, त्या धरणाचं आज पाणी फक्त दहा टक्के राहिलेलं आहे, ते आम्हाला पियाला मिळत नाही.
पाणीच नाही,
काय टँकर नाहीच इथं सोयीचा कुठं कोणीच नाही करीत.
पाणी नाही, काय नाही.
तसं पाहायला गेलं तर
पाण्याची लयच बेकार सोय आम्हाला.
पाणी पाहिजे आम्हाला ना. आणि मग काय फुकट नाही ना, ती सरकारी याच्यात राहते ना.
पाणीच नाही बाबा आम्हाला, पाणीच नाही तर काय, त्या पार हापशीवर जायला लागत आहे बाबा पाण्याला.
हापशी पाण्याची लयच बिकट सोय हो.
तिथून तिथून पाणी इकडं आणायला लागत आहे आम्हाला. पाण्याची सोय नाही तर काय करतो आता? जेव्हा पाणी पडेल तेव्हा कसं आहे आपला टोकत बसायचा पाण्याकरता. मग आता काय करायचा?
या भागात पिकणारी भातशेती सर्वज्ञात आहे. इथला शेतकरी काय म्हणतोय पहा.
बटाटे लावले, भाजीपाला केला, कुठल्याच गोष्टीला या मोदी सरकारच्या काळामध्ये भाव नाही. आमच्या आदिवासी भागामध्ये आमचं एकमेव भात पीक ते तांदूळ, या तांदळाला देखील त्यांच्या काळामध्ये पस्तीस ते चाळीस रुपये भाव आहे, तोच आहे, वाढला नाही. आलं का ध्यानात? तर शेतकरी सुद्धा अजिबात या मोदी सरकारच्या काळामध्ये सुखी नाही.
आदिवासी भागात भेडसावणाऱ्या आरोग्य समस्यांविषयी काय म्हणतायत ही मंडळी पाहूयात.
कोणी नाही इथे येत दवाखान्याला नाही कोणी, कायलाच नाही कोणी.
हे
दवाखान्याचं काय असं आजारी झालं तर
जुन्नर शिवाय परवाच नाही.
गाड्या करायच्या तवा रातची
हा रातच काय झाला तर
तिकडून बोलवायला जायचं याला त्याला, तवा येणार तवा मग ते किंवा असे लय म्हातारं कोतारं असलं त्याला पण अशी जवळ सोय असले माणूस पटकन हे करते ना.
टेम्पो आला एखादा तवा मग तिथून. हा ना, इथं सोयच नाही ना तुझी काय.
मग अशा सरकारी दवाखाना बा झाला जवळच्या जवळ.
अवस्था गैर गैर आहे त्यांची, राहण्याची सोय नाही. खेडेगावातून हॉस्पिटल आहे त्याच्यामध्ये म खाट नाही, पाण्याची व्यवस्था नाही, लाईटची व्यवस्था नाही.
नाही नाही, अजून एकदाही पण आले नाहीत खासदार इकडे.
आढळराव पाटील जवळजवळ पंधरा वर्ष सत्ता करता गाजवतात आणि सत्तेवर आहेत, पण अजून या तालुक्यासाठी त्यांनी काहीच कुठल्या सुविधा उपलब्ध दिलेल्या नाहीत.
यांना संधी तीन वेळा दिली, पंधरा वर्ष काही आमचं काम केलं नाही. शंभर टक्के आमचा समाज आहे हा अमोल कोल्ह्याच्याच पाठीमागे राहणार.
नमस्कार, मी डॉक्टर अमोल कोल्हे. शिरूर लोकसभा मतदारसंघात विशेषतः जुन्नर, खेड, आंबेगाव या तीन तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर माझे आदिवासी बांधव वास्तव्य करू नये. या आदिवासी बांधवांच्या न्याय्य हक्कासाठी मी सदैव कटिबद्ध राहीन. त्यांच्यासाठी काही योजना ज्या मनात आहेत त्याद्वारे या आदिवासी भागामध्ये सापडणाऱ्या वनौषधींवर प्रक्रिया करणारा प्रकल्प या भागात आणण्याला माझा प्राधान्य असेल, जेणेकरून माझ्या आदिवासी बांधवांना हक्काचा रोजगार प्राप्त होईल. त्याचबरोबर या भागात आढळणाऱ्या वनौषधींसाठी एक संशोधन केंद्र तयार करून नेमक्या कोणकोणत्या वनस्पती, कशा प्रकारच्या वनस्पती, त्यांचा कशा पद्धतीनं वापर हा होऊ शकतो या पद्धतीचे एक संशोधन केंद्र या परिसरात आणून त्याद्वारे आणखी काही प्रकल्प या भागात आणता येतील का यासाठी प्राधान्य असेल.
रस्ते, पाणी, वीज या गोष्टी तर आहेत, परंतु बऱ्याचदा या भागाची अवस्था धरण उशाशी आणि कोरड घशाशी अशी आहे. त्यामुळे साखळी पद्धतीनं बंधारे बांधून या गावांच्या पाण्याच्या प्रश्न सोडवण्याकडं माझं प्राधान्य असेल. या भागातल्या माझ्या आदिवासी बांधवांच्या क्रीडा गुणांना हेरून त्यांना एक व्यासपीठ मिळवून देण्यासाठी या भागात क्रीडा संकुल सुरू करावं, जेणेकरून एक हिमादास, एक लिंबाराम कदाचित खेड, जुन्नर, आंबेगाव या तालुक्यातल्या आदिवासी भागातून सुद्धा देशाचं प्रतिनिधित्व करू शकेल, हे स्वप्न घेऊन पुढे चाललोय. आदिवासी तरुणांसाठी युथ गायडन्स सेंटरच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र सुरू करण्याचा माझा मनोदय आहे. आदिवासी बांधवांच्या घटनेने दिलेल्या आरक्षणावर कोणतीही बाधा येणार नाही यासाठी मी कटिबद्ध राहीन. तसेच या भागातील आरोग्य सुविधा सक्षम करण्यासाठी एक डॉक्टर या नात्यानं जे माझं योगदान देता येईल ते मी योगदान देईन. माझ्या आदिवासी बांधवांसाठी दोन शब्द महत्त्वाचे, एक स्वाभिमान आणि दुसरं स्वावलंबन.
आदिवासी समाजाच्या न्याय हक्कासाठी आता डॉक्टर अमोल शिवाय पर्याय नाही. डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना आपली सेवा करण्याची संधी द्यावी. आपलं मत अमोल आहे.
राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊ या साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा.